शेतकरी मित्रांनो, ऊसाच्या कांडीची लागवड करताना दोन डोळ्याची कांडी आपल्याला निवडायची आहेत. अशा पद्धतीने दोन डोळ्यामध्ये भरपूर चांगलं अंतर असावं, जाड निरोगी रसरशीत बेणं असावं. शुद्ध बेणं आपण जेवढं घेऊ तेवढी ऊसाची उगवण चांगली होऊन जाईल. डोळे चांगले साठ सत्तर टक्के हे फुगीर असावेत. शेतकरी मित्रांनो, अनेक जण ऊसाच्या ह्या मधला भाग याला बोतकांडी म्हणतात, हा काढून टाकतात. हा आपल्याला काढून टाकायचा नाहीत. सर एक मिनिट दाखवा. हा का अनेक जण हा मधला भाग याला बोतकांडी असं म्हणतात, हा काढायचा नाहीत. काय होतं आता इथं शा साखर भरपूर आहे. ज्यावेळेस तुम्ही ऊस लागवड करताय, ह्या आता थंडी भरपूर आहेत, काळ्या जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर इथं बुरशी जास्त वाढली जाते. दोन्ही साईडनी बुरशी वाढली की डोळे खराब होत असतात आणि ह्या मधल्या कांडीचा स्टोरेज हा ऊस उगून येण्यासाठी फार महत्त्वाचा असतो. म्हणजे याच्यामध्ये जे असणारे स सर्व जे प्रथिनं असतील, सगळे जे अन्नद्रव्य आहेत, हे ऊस उगून येण्यासाठी ह्या डोळ्याला याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे कांडीचा जो खालचा भाग आहे, ह्या खालच्या भागाचा ह्या खालच्या भागातील अन्नद्रव्ये हा डोळा उगून यायला मदत होऊन जातो. त्याच्यामुळं अनेकजण जे मधली बोत कांडी काढतात ती काढू नका आणि अशा पद्धतीने चांगलं निरोगी जाड बियाणं तुम्ही निवडा आणि दोन डोळ्याची लागवड करा. आता थंडी भरपूर आहेत, जेवढं तुम्ही एक डोळ्याचा ऊस घेता, एक मिनिट दाखवा सर, ते कट केलेलं अगोदर. हां, आता हा एक डोळ्याचा, हे एक एक डोळा आहे. शेतकरी मित्रांनो, एक डोळा जर बघितलं तर इकडच्या साईडनी.